एक चक्रावून टाकणारी घटना आज मी तुम्हाला सांगणार आहे. ऐकल्यानंतर तुम्हा सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसेल. गोष्ट आहे उत्तर प्रदेशातील बदायूं जिल्ह्यातील दप्तोरी गावची. किशोर नावचा एक तरुण आपल्या आईवडिलांसोबत दप्तोरी या गावामध्ये राहत होता. त्याचं लग्नाचं अद्याप वय झालेलं नव्हतं, शिक्षणही काही फारसं नव्हतं आणि कमाई देखील तो फारशी काही करत नव्हता. जसं तसं त्याचं कुटुंब उदरनिर्वाह करायचं. एकाचे दोन हात करावे म्हणून वडिलांनी किशोरच्या विवाहासाठी स्थळ बघायला सुरुवात केली. लग्न झालं की मुलगा कामधंदा करेल आणि तो त्याचा संसार बघेल असा त्यांचा मानस होता. किशोर आता अल्पवयीनच होता, फारसं काही त्याचं वय नव्हतं. मात्र तरी स्थळ आलं तर लग्न करून घेऊ असं घरच्यांचं ठरलं. बघता बघता वजीरगंज येथील एका मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलीचं स्थळ किशोरच्या वडिलांच्या कानावर आलं. किशोरच्या वडिलांनी मुलगी बघण्याचा कार्यक्रम ठरवला आणि वजीरगंज येथे किशोर आणि त्यांचे वडील मुलगी पाहण्यासाठी रवाना झाले. किशोर लहान होता, अल्पवयीन होता, त्यामुळे लग्नाची उत्सुकता त्याच्या मनामध्ये होती. तो अतिशय आनंदी होता, मनातून गदगद होता. त्या आनंदासह भारावलेला किशोर मुलीच्या घरी पोहोचला. चहा पोह्याचा कार्यक्रम झाला. मुलगी धनलक्ष्मी त्याच्या समोर आली. नावाप्रमाणेच धनलक्ष्मीचं रूप अतिशय सुंदर, देखणं असं. खात्यापित्या घरच्या मुलीसारखी शरीरानं भरलेली, उंची पुरी, नाव ठेवायला जागा नाही अशी ती धनलक्ष्मी. किशोरपेक्षा वयानं थोडीशी जास्त दिसायची. ती मुलगी किशोरला पाहता क्षणी पसंत पडली. वडिलांना देखील स्थळ आवडलं, मुलगी आवडली. किशोर आणि धनलक्ष्मी यांचा विवाह बघता बघता पार पडला. विवाह झाला, नवं जोडपं आपल्या घरी आलं. सासरी आल्यानंतर दोघं सुखानं आनंदानं संसार करू लागले. मात्र नव्या नवरीचे 9 दिवस संपल्यानंतर वर्षभरात किशोरचा बालिशपणा धनलक्ष्मीला त्रासदायक वाटू लागला. तो अल्पवयीन आणि लहान असल्यामुळं त्याच्यामध्ये तेवढी समज नव्हती. त्याचं शिक्षण फारसं झालेलं नव्हतं, त्याची कमाई देखील फारशी काही नव्हती. त्यामुळं संसाराचा रहाटगाडा चालवायचा कसा याची चिंता धनलक्ष्मीला खाऊ लागली. एक दिवस किशोर सकाळी झोपेतून उठला आणि त्यानं धनलक्ष्मीला आवाज दिला, अंघोळीसाठी पाणी टाक बरं. अंघोळीला गरम पाणी मागितलं, मात्र घरातून काहीही प्रतिसाद आला नाही. किशोरने घरामध्ये सगळीकडे शोध घेतला, मात्र धनलक्ष्मी कुठेही दिसत नव्हती. कुठे बाहेर गेली असेल, येईल संध्याकाळपर्यंत, या विचारात किशोरने स्वतःच गरम पाणी घेतलं, अंघोळ केली आणि रात्रीचा उरलेला स्वयंपाक खाऊन तो बाहेर कुठेतरी वेळ घालवण्यासाठी निघून गेला. दुपारी 3-4 वाजेच्या सुमारास तो घरी परतला, मात्र अद्यापही त्याला त्याची पत्नी धनलक्ष्मी घरात कुठेही दिसत नव्हती. अहो, धनलक्ष्मी दिसली का कुठे? शेजारी पाजारी विचारपूस केल्यानंतर ती सकाळपासून घरी आलीच नाही असं त्याला कळलं. नंतर मात्र किशोरला थोडी चिंता वाटू लागली. बघता बघता संपूर्ण गावात ही बातमी पसरली. सगळ्या नातेवाईकांना विचारपूस करून झाली, मात्र धनलक्ष्मीचा कुठेही पत्ता नव्हता. मात्र गायब फक्त धनलक्ष्मी नव्हती, तर धनलक्ष्मीचा सासरा अर्थात किशोरचे वडील देखील सकाळपासून गायब होते.
हे सगळ्यांच्या अद्याप निदर्शनास आलं होतं. कुठे बरं गेले असतील दोघे? काय झालं असेल या दोघांचं? काय केलं असेल त्यांनी धनलक्ष्मीसोबत? अशी चर्चा गावात आणि गल्लीबोळात कट्ट्यावर आता सुरू झाली आणि काही दिवसात ती संपली सुद्धा. अधूनमधून मित्र किशोरला आठवण करून द्यायचे, बायकोच्या नावानं चिडवायचे. त्यामुळे किशोर अद्यापही बायकोचा शोध घेतच होता. दिवस गेले, महिने गेले, वर्ष गेली. 7 वर्ष किशोर धनलक्ष्मीचा शोध घेत होता. अखेर 7 वर्षांनी किशोरला आपल्या पत्नीचा आणि त्याच्या वडिलांचा शोध लागला आणि बघितल्यानंतर किशोरला अक्षरशः धक्काच बसला. धनलक्ष्मीच्या कडेवर एक छोटंसं बाळ होतं. किशोरच्या वडिलांनी आणि त्याच्या पत्नीने धनलक्ष्मीने लग्न केलं होतं. म्हणजे सुनेचं सासऱ्यासोबत लग्न झालेलं होतं. चंदोशी या छोट्याशा गावी दोघेही राहत होते. इकडे किशोर वर्षानुवर्ष धनलक्ष्मीचा शोध घेत होता आणि तिकडे धनलक्ष्मीने तिच्या सासऱ्यासोबत आपला संसार थाटून ती आनंदात जगत होती. हे किशोरला आज माहिती झालं होतं. आपल्या सासऱ्यासोबत पळून जाऊन दोघे लपून सुखाने नांदत होते. त्यांना एक मुलगा देखील झाला होता. किशोरला क्षणभर शॉकच बसला, तो स्तब्ध झाला. भानावर आल्यावर त्यांनी सगळा प्रकार पोलिसांना सांगितला. मात्र मी नवऱ्यामुळे हैराण होते. लग्नाच्या वेळी किशोर अल्पवयीन होता, त्यामुळे मी स्वतःच्या मर्जीनं सासऱ्यासोबत संसार थाटल्याची कबुली धनलक्ष्मीने पोलिसांना दिली. किशोरसोबत झालेलं लग्न मला मान्य नाही आणि सासऱ्यासोबत केलेलं लग्न मी माझ्या मर्जीनं केलेलं आहे असं तिनं पोलिसांना सांगितल्यामुळं पोलिसांना दोघांनाही सोडून द्यावं लागलं. बदनामीच्या भीतीने दोघंही लपून होते असं देखील तिनं पोलिसांना सांगितलं. हा विषय लोकांनी मोठ्या चेष्टेनं अनेक दिवस चघळला, मात्र किशोरच्या मनावर तो खोलवर आघात करून गेला होता. काय बरं झालं असेल किशोरचं पुढे? धनलक्ष्मीचं पुढे काय झालं असेल? किशोरला हे माहीत झाल्यानंतर त्यानं पुढचं आयुष्य कशा प्रकारे घालवलं असेल? आणि नात्यांमध्ये हे जे काही घडलंय यावर तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. बाकी तुम्हाला माहीतच आहे, आपला विषय जरा हटके असतो. कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या एका अशाच जरा हटके स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.